और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरजवळील चिंचवली आणि कोपऱ्याची वाडी या दोन गावांजवळ असलेल्या दगडखाणीला मुंबई उच्च न्यायालयानं एकशे नव्वद कोटींचा दंड ठोठावलाय. इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये ही दगडखाण सुरू होती. या दगडखाणीमुळे भूस्खलन आणि दरड कोसळून गावं उद्ध्वस्त होण्याच्या गाव भीतीनं गावकरी भयभीत झाले होते. नियमांचं उल्लंघन आणि परवानगीपेक्षा जास्त उत्खनन केल्यानं कोर्टानं दगडखाणींवर दंडात्मक कारवाई केली आहे. बदलापूर जवळच्या चामटोली गावापासून तीन किलोमीटर अंतरावर ही दगडखाण आहे. या दगडखाणीमुळे चिंचवली आणि कोपऱ्याची वाडी या आदिवासी गावातील रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलं होतं. सातत्यानं होणारं वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि खदानीतून निघणाऱ्या पाण्यामुळे इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनीही नापीक झाल्या असून या भागातील पिण्याच्या पाण्याचे झरेही बंद झालेत. ही दगडखाण बंद करण्यासाठी ग्रामपंचायतीने ठराव घेऊन सुद्धा दगडखाण बंद होत नव्हती. अखेर स्थानिक रहिवासी आणि वनशक्ती या सामाजिक संस्थेने या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आणि एकत्रित लढा दिला. या प्रकरणात परवानगी क्षेत्राच्या बाहेरील जागेत एक लाख तीस हजार ब्रास दगड खाणीचं उत्खनन केल्यानं आणि त्याची रॉयल्टी न भरल्यानं हायकोर्टानं खाण मालकाला एकशे नव्वद कोटी तीस लाख रुपयांचा दंड ठोठावलाय. शिवाय जिल्हाधिकाऱ्यांनी सक्तीनं त्याची अंमलबजावणी करावी असे आदेशही उच्च न्यायालयाने दिलेत. यानंतर गावकऱ्यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचं स्वागत केलंय.
आता तुम्ही बघाल की पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे, त्याबरोबर यांच्या जीवनावर जो परिणाम होतो आहे, या लोकांच्या वाढी, शारीरिक वाढी देखील खुंटलेल्या आहेत. का? कारण प्रदूषणामध्ये जगत आहेत ते. त्यांचे घरांना तडे केलेले आहेत, त्यांची शेतीबाती नष्ट झाली, त्यांच्या पिण्याच्या पाण्याचे झरे नष्ट झाले. न्यायालयाने हे सांगितलं की तीन मे रोजी जो ॲडिशनल कलेक्टर ठाणे यांनी जो आदेश पारित केलेला होता की दंडाची आणि रॉयल्टीची रक्कम सक्तीने वसूल करण्यात यावी, तो निर्णय बॉम्बे हायकोर्टने गेल्याच हप्त्यामध्ये निर्णय दिला की कलेक्टरचा जो आदेश आहे त्याच्यावर अंमलबजावणी व्हावी आणि दंडाची रक्कम आणि रॉयल्टीची रक्कम ती सक्तीने वसूल व्हावी असा आदेश आहे. त्यांना परमिट असलेल्या एरियामध्ये त्यांनी एक लाख चाळीस हजार ब्रास एक्सकवेट केलं, त्यापैकी सात हजार सातशे त्रेसष्ट ब्रासचं त्यांनी रॉयल्टी भरली नव्हती. तर सरकारचा रेट आहे सहाशे रुपये पर ब्रास, तरी त्या रॉयल्टी आणि पेनल्टी पकडून तो रेट होतो आहे पाचपट आणि त्याच्या परमिटच्या बाहेरचा एरिया जो त्याने एक्सकवेट केला एक लाख सदतीस हजार ब्रास, त्यापैकी सात हजार ब्रासवर त्यांनी रॉयल्टी भरली होती. उर्वरित एक लाख एकतीस हजार ब्रास याचा त्यांनी रॉयल्टी भरला नव्हता आणि कसला फाईन नव्हता भरला. तर ते एक लाख तेहतीस हजार ब्रास गुणिले तेरा हजार एकशे तीस असे मिळून एकशे एकोणनव्वद कोटी प्लस दहा कोटी एकतीस एकाहत्तर लाख असे मिळून एकशे नव्वद कोटी तीस लाख एवढा त्यांना पेनल्टी आणि रॉयल्टी भरण्याचा आदेश कोर्टाने दिलेला आहे आणि कलेक्टरनी त्याच्यावर सक्तीने अंमलबजावणी करावी असा आदेश आहे.
खूप म्हणजे खूपच सहन केलं. वली आवाज, वलीव आवाज, परत हे सगळं प्रदूषण हे सतत चोवीस तास चालू असायचं. परंतु आत्ता हे जे न उच्च न्यायालयानं जे निर्णय दिला आहे ते आम्हाला खूपच म्हणजे गावाच्या वतीने आम्ही पवारसाहेबांचा आभारी आहे आणि खूप खूप धन्यवाद, सर्वांचं धन्यवाद की आम्हाला सपोर्ट केला आणि आम्हाला न्याय मिळवून दिला.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.